तर hello guys, welcome to my new vlog. आणि आज महाराष्ट्र दिन 1 मे. तर आज सुट्टी असल्यामुळं आज सकाळ सकाळी म्हटलं आज जरा देवदर्शन करून यायचं, म्हणून मी कोल्हापुरात निघालो. तर पहिला आज गुरुवार होता, त्यामुळं पहिला मी आलो कोटीतीर्थच्या इथं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये. तर इथं आल्यानंतर एकदम माहोल मस्त होता, कारण गुरुवार असल्यामुळं गर्दी पण थोडी होती, त्यामुळं मस्त महाराजांचं दर्शन झालं. दर्शन घेतलं महाराजांचं आणि पुढे निघालो मी दर्शनासाठी. तर दत्तगुरू मंदिरमध्ये मी आलेलो आहे. हे भिक्षालिंग मंदिर आहे गुरुदत्तांचं. तर इथं पण मी येत राहतोय. इथं भारी वाटते इथं आल्यानंतर, कारण हे इथं पण एकदम प्रसन्न वाटते दर्शन घेतल्यानंतर इथलं. तर हे आवरून मी पुढं आलो. हे बघू शकता, हे महालक्ष्मी मंदिर आहे आणि महालक्ष्मीला तर काय तुफान गर्दी होती, बट दर्शन खूप छान झालं, मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. महालक्ष्मीचं मंदिर सकाळ सकाळी झालं. आणि तिथून आवरून मी प्रज्ञापुरीमध्ये आलो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात परत, कारण इथं पण सारखं मी येत असतो. इथं भारी वाटते मध्ये आल्यानंतर, मला प्रसन्न दिवस जातो इथं आल्यानंतर.